कारगिल ते मुंबई हा प्रवास खरंच सोपा नसणार आहे आणि आज आपण करत आहोत कारगिलपासून दिल्लीपर्यंतचा प्रवास, खडतर आणि हजार किलोमीटरचा, तोही नॉनस्टॉप.
हे बघा ना मित्रांनो, असं वाटतं की खरंच स्वर्गात आलो आपण आणि किती भारी वाटतंय.
मित्रांनो, हे बघा, हे आपल्या टायगरची चा जलवा आहे.
हा हायवे आहे का नक्की काय आहे काय? ट्रॅफिक बघ किती जाम आहे आणि मला मॅपमध्ये पण पूर्ण रेड दिसतंय.
शूज बघा आपले, असं वाटतं की आपण अंतराळातून आलोय. आणि हा बघा आपला बादशाह. बादशाची जितकी तारीफ करू ना तेवढी कमी आहे.
त्या साईडला मस्त सनराईज होणार आहे.
मित्रांनो, बादशाला कोल्ड स्टार्ट केलेलं आहे, बादशाला पुसून पण झालेलं आहे मस्तपैकी. आणि हे बघा, पूर्ण तयारी झालेली आहे. सकाळचे वाजलेले आहे साडेसहा आणि इकडे कुठेतरी सनराईज होतोय आणि क्लाउड बघा किती झालेलं आहे. आणि आज आपली जर्नी हे जी आहे ती जवळजवळ हजार ते अकराशे किलोमीटर होणार आहे, कारण आपल्याला सरळ जायचं आहे दिल्लीला. अर्चनाला फ्लाईटमध्ये बसवायचं आहे आणि फ्लाईट आहे ती उद्याची उद्याची दुपारी साडेतीन वाजता. त्याच्यामुळे आपल्याला आता निघावं लागेल आणि न- जितका न थांबता येईल तेवढा आपल्याला प्रवास करायचा आहे. चेन ल्यूब पण गेलेली आहे, तरी पण बघा एक चेन ल्यूब आपल्याला आणखीन एक घ्यावी लागणार आहे. तर मित्रांनो, जास्त नको बोलूया, गाडी बसूया आणि पटकन निघूया.
गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, शिवशंभू. चला मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात आपली झालेली आहे आणि पल्ला मोठा आहे, नऊशे चौऱ्याण्णव किलोमीटरचा पल्ला आहे, तो आपल्याला गाठायचा आहे. रात्रीचे अडीच वाजणार आहेत. बघू आपण कुठपर्यंत जाऊ शकतो तिथपर्यंत जाऊ, कारण घाट रस्ता नसता तर काही टेन्शन नव्हतं, आपण नऊशे नऊशे किलोमीटर दररोज मारतच होतो. आणि हॉस्पिटॅलिटीच्या बद्दल जर बोलायचं झालं तर आता इकडे सगळीकडे हॉटेल्स आणि हे सगळे जे झालेले आहे ते भरपूर सुंदर सुंदर झालेले आहे. त्याच्यामुळे राहायची, होमस्टेची चिंता नसते. आपलं बघा ना, इतक्या दिवसांचा प्रवास कधी संपला कळालंच नाही आणि परतीला कधी लागलो आपण तेही नाही कळालं. तर थोडासा सरचूच्या रोडने थोडीशी गडबड केली आणि तो मला अगोदरपासूनच डाऊट होता की त्याच रस्त्यांवरती प्रॉब्लेम होणार आणि शेवटी तसंच झालं.
अजूनही तिकडे लँडस्लाईड सुरू आहेत. मंडीचा रस्ता बंद आहे, कधी उघडतो आहे, बंद आहे, उघडतो आहे. जर त्या रस्त्याने असतो तर आपण कालच दिल्लीत असतो संध्याकाळी. एवढा सगळा तामझाम करायची आपल्याला गरज लागलीच नसती. एनिवे, होतात गोष्टी काही शिकवून जातात. आतापर्यंतची आपली जर्नी चार हजार चारशे चौऱ्याहत्तर किलोमीटरची झालेली आहे. सतरा डिग्री टेम्परेचर आहे. रात्री जास्त फार इकडे कमी नव्हतं झालेलं, एक दहा ते बारा डिग्रीच्या आसपास होतं. आणि सकाळचे बघा वाजलेले आहे सहा वाजून छत्तीस मिनटं. थोडंसं असं या शहरातून बाहेर पडेपर्यंत थोडंसं हळू जाऊया. आपण पहिला ब्रेक घेतलेला आहे. बस बस बस, फुल हो गया. बस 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 बस, बाहेर आ जाएगा नाही तो. नंबर एकशे एकवीस पालताना आणि द्रास. मित्रांनो, इकडे आपल्याला थांबवलेलं चेकपोस्ट आहे हा, आणि इथे लडाखची जी बॉर्डर असते ते संपलेली आहे आणि आता इथे jammu काश्मीर लागणार आहे आपल्याला, त्याच्यामुळे आपल्याला थांबवलेलं. आता जोजिला लागेल, मग sonmarg आणि मग shrinagar. आणि जोजिलाला आता बाय बाय करायचा वेळ झालेला आहे, कारण अजून आपल्याला भरपूर मोठा पल्ला काढायचा आहे आज. मित्रांनो, असं वाटतं की स्वर्गात आलो आहे. बघा ना काय व्ह्यू आहे. हे बघा ना मित्रांनो, असं वाटतं की खरंच स्वर्गात आलो आपण आणि किती भारी वाटतंय. बघत राहावं असं वाटतं यार हे तर.
मित्रांनो, असं डोंगराळ भागात आल्यानंतर आणि थंड ठिकाणी आल्यानंतर मॅगी खाण्याचा जो म-, आनंद आहे ना तो वेगळाच आहे. मस्त खाऊन घेऊया Maggi.
Bye bye Sonmarg, beautiful Sonmarg. Actually तिकडे कसं आहे ना, ते ढगांमुळे तिकडचे बर्फ दिसत नाही, त्या दिवशी पूर्ण क्लिअर दिसत होता. आणि कसलं आहे बघा ना, खरंच किती म्हणजे नशीबवान आहे तिकडची लोकं.
चला जाऊया, कारण अजून पण आपली जर्नी जी आहे ही आठशे सत्तर किलोमीटरची बाकी आहे. म्हणजे आपण एकशे तीस किलोमीटर आलो आहे. रात्रीचे तीन वाजून आठ मिनटं लागतील आपल्याला. तर सगळ्यात पहिला टनल लागेल आपल्याला आणि हा टनल आहे जवळजवळ सात किलोमीटरचा. चला मित्रांनो, शेवटी आपण टनलवरूनच जाऊया. तो तर रस्ता आहे, हा पण बाहेरून रस्ता आहे. मित्रांनो, फायनली आपण एन एच फॉर्टी फोर वरती लागलेलो आहे आणि आता अनंतनाग वगैरे करत आपण पठाणकोट करत आपण पुढे जाणार आहोत. तरी पण अजून टायमिंग बघा दाखवतोय दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटं नॉनस्टॉप गेलो तर रात्री दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटं. चला बघूया, सातशे चौऱ्याऐंशी किलोमीटर बाकी आहे. पण ह्या जागेवरून आता आपण जातोय, पण खरंच जे लडाख आपण केलं, पूर्ण पाहिलं, shrinagar पाहिलं, खरंच इतकी सुंदर जागा आहे. आणि मन आपलं मनावरती द काय बोलतात ते, मनावरती दगड ठेवून आपल्याला परतीचा प्रवास करायचा आहे, कारण जास्त दिवस पण आपण राहू शकत नाही ते. कारण फॅमिली तिकडे आहे, काम आहे सगळं, आपल्याला ते पण बघायचं आहे. jammu shrinagar हायवेचं सगळ्यात पहिलं आपल्याला टनल लागलं. आता मस्तपैकी टनलमध्ये जाऊयात, वेळ वाचूयात. मित्रांनो, हे बघा, ही आपल्या टायगरची चा जलवा आहे. कोणी आज इतके मी आज वीस दिवस बाहेर आहे, जिथे जिथे जाईन तिथे टायगरची आपल्या तारीफ करता करता लोक थांबत नाहीत. बोला चला काहीतरी खाऊया. हे बघा, मेनू पण आला आलेला आहे बघा, ऑर्डर दिली आणि लगेच आलेला आहे. पनीर कढाई मागवलेलं आपण. आणि मित्रांनो, प्रत्येक रूट जो आहे हा आपण केला जरी असेल ना तरी तो नवीनच समजून करायचा असतो, कारण आपण कारगिल shrinagar to kargil केलं होतं आणि त्याच्यासाठी आपल्याला किती वेळ गेलेला, जवळजवळ आपण साडेबाराला बारा वाजता जर्नी स्टार्ट केलेली आणि साडेआठ वाजलेले आपल्याला पोचायला. आणि आज आपण सकाळी साडेसहा वाजता जर्नी स्टार्ट केलेली आणि आपण आता बघा किती वाजले, दीड वाजले आणि आपण उधमपूरमध्ये आहोत. म्हणजे विचार करा ना, म्हणजे shrinagar वगैरे सगळं करून, कारगिल, जोजिला वगैरे सगळं करून आपण खालती येऊन आपण shrinagar क्रॉस करून पण आपण उधमपूरला पण पोहोचलो. म्हणजे किती फरक पडतो ट्रॅव्हलिंगमध्ये. आणि आता आपल्याला दिल्ली फक्त सातशे किलोमीटर राहिलं आहे, तर आपण किती वेळात ते पण कव्हर करू. जेवूया म्हणून टाईम वेस्ट करूया नको. आणि काय बोलते पब्लिक?
भूक लागली आहे.
<laughs> कारण सकाळी काय खाल्लं नव्हतं. फक्त एका ठिकाणी आपण छोटासा ब्रेक घेतलेला चहाचा आणि मॅगीचा. तर फटकन खाऊया आणि निघूया.
चला मित्रांनो, सातशे सहा किलोमीटरची आपली जर्नी अजून बाकी आहे. रात्रीचे साडेतीन टाईम वाढला कारण लंचला थांबलेलो ना. तेरा तास एकोणीस मिनिटांची जर्नी बाकी आहे आणि टेम्परेचर पण वाढलं, अठ्ठावीस झालं आहे. जे टेम्परेचर आपण रोज दहा आणि बाराला फील करत होतो, जसं आपण shrinagar सोडल्यानंतर बघा टेम्परेचरची हालत काय झाली. मित्रांनो, हे जे सगळं बांधकाम दिसतंय ना, हे काश्मीर टू कन्याकुमारीचा रस्ता बनतोय, हे त्याचं आहे. आणि काश्मीरपासून खालपर्यंत तर पूर्ण असं फ्लायओव्हर्स आणि सगळे तेच होणार आहे, टनल, फ्लायओव्हर, आणि एक नंबर होणार आहे त्यावेळेला रस्ता. लँडस्लाईडची भीती नाही ना कसलीच भीती नाही. हे बघा ना, बऱ्याच ठिकाणी तर अर्धवट अर्ध अर्धवट काम झालेलं आहे. बहुतेक येणाऱ्या वर्षामध्ये तर रस्ता चालू पण होईल. मी टाकलेला जो मॅप होता तो पाठून आता jammu इकडनं जवळ पंचवीस किलोमीटर आहे आणि पाठून एक रस्ता दाखवतोय मला पठाणकोट आणि सगळा तो करत, तर तो रस्ता आहे सिंगल आणि हा आहे डबल, आणि पुढे जाऊन आपल्याला एन एच पण मिळेल. तर माझा विचार तोच चाललाय की ह्याच रोडनी जाऊया. पंचवीस किलोमीटर वाढले तरी चालेल, पंचवीस किलोमीटर वाढले तरी चालेल, पण आपण खालून जाऊ, टेन्शन नको आहे. की रस्त्यांचा काही नाही सांगू शकत. त्या दिवशी आपण इकडनं गेलो नऊ तारखेला तर रस्ता पूर्ण ओके होता आणि आता लँडस्लाईड झाला त्यामुळे बघा रस्ता काय झालाय. आता राहिलेलं सुरलेलं पण ते खरड खर खरडवत आहेत. हे सगळ्या गोष्टी नवीन नवीन असतात, बघायला मिळतात, ह्याच्यातच आनंदी राहायचं. Welcome to tunnel. Tunnel बघा ना, ह्या टनलमध्ये लाईट आहे आणि पाणी मारल्यामुळे सफोकेशन नाही होत आहे. आता मागचा जो टनल नऊ किलोमीटर होता, पण सफोकेशन एवढं होतं बोलायला नको. मित्रांनो, पठाणकोटला जायचं आहे, पण रस्त्यावरती सगळीकडे बघा ब्रिजची कामं चालू आहेत. गेल्या हार्डली मला असं वाटतं की पन्नास किलोमीटर आपण फक्त कव्हर केलं आहे आणि त्या पन्नास किलोमीटरसाठी आपल्याला दोन तास गेलेले आहेत. बोला कसं कव्हर करणार आणि कसं करणार. आता टायमिंग पण वाढत चालला, जो साडेतीनचा दाखवत होता तो चार वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत आला हळूहळू. पण अकरा वाजेपर्यंत जितकं खेचता येईल गाडी खेचूया, आणि कारण आठ नंतर थोडीशी रहदारी मला असं वाटतं कमी होईल, नंतर जे तीन तास जे मिळतील आपल्याला ना तिथे आपण सुसाट जाऊया. मला एक सांगा, रस्त्याची हालत तर ही एवढी खराब आहे, प्लस ह्याच्यावरती ना रोड मार्किंग आहे ना काय आहे, रात्री चालवणार तरी कसं. आणि एका आता माझ्या मित्राचा फोन आलेला, तो सांगत होता की त्याला अपडेट दिली होती ना मी असं असं चाललो आहे, तर त्याने सांगितलं की सांभाळून जा, चंदीगडवाल्या रस्त्यावरती एक ॲक्सिडेंट झाला आहे. आता अशा रस्त्यांची अशी अवस्था असणार तर काय होणार.
आणि त्यात काय झालं, मगाशी पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरताना अँटीफॉग माझं वायझरचं ॲटोमॅटिक हातात आलं. तर मला वायझर बंद पण नाही करता येते, कारण फॉग जमतोय त्यामध्ये. हे बघा, हा हायवे आहे का नक्की काय आहे काय, ट्रॅफिक बघ किती जाम आहे आणि मला मॅपमध्ये पण पूर्ण रेड दिसतंय. मी स्वतः सर्व्हिस लेनला गाडी टाकली हे सगळं बघून. नऊ वीस आणि इथे इतकं भारी आपल्याला हे मिळालेलं आहे. स्टारबक्स जर असेल तर मस्त कॉफी पिऊ. के एफ सी आहे, सागर रत्न आहे, बरिस्ता आहे. चला बरिस्तामधली कॉफी पिऊया आज. बरिस्ता कुठे आहे? चला इकडे कुठेतरी बरिस्ता आहे, बरिस्ताची कॉफी पिऊया.
शूज बघा आपले, असं वाटतं की आपण अंतराळातून आलोय. आणि हा बघा आपला बादशाह. बादशाची जितकी तारीफ करू ना तेवढी कमी आहे. आणि बादशाची हालत बघा काय झालेली आहे. आपण आता काय करू ना, खाऊन आल्यानंतर ना विंडस्क्रीन याची क्लीन करू. आणि उद्या दिल्लीला जाणार आहे, तर दिल्लीला सगळ्यात पहिलं काम करायचं आहे बादशाला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं सगळ्या बाजूने. हे बघा ना, टॉप बॉक्स उतरवून नंबर प्लेट तर दिसत पण नाही. ही बघ मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर हे असं हे मॉल बघितलं, फूड मॉल, आणि विचार केला काहीतरी खाऊया आणि कॉफी पिऊया बरिस्ताची. हे बघा, हे बघा, आणि इकडे कॉफी आहे, सॉरी इथे कॉफी आहे आणि इथे पिझ्झा आहे. मस्तपैकी एक पिझ्झा ताव मारूया आणि बरिस्ताची कॉफी पिऊया. आणि मित्रांनो, सकाळी साडेसहा वाजल्यापासून आपण निघालेलो आणि आता जवळजवळ वाजले आहेत पावणे दहा. जो आपला टायमिंग पाच तास दाखवत होता, सॉरी पाच वाजता दाखवत होता, तो आता नक्कीच वाढणार आहे, कारण इकडे आपला वेळ जातोय. तर हे बघा, आपले सगळे रायडिंग रायडिंग गिअर्स आपण इकडे ठेवले आहेत सगळे, आपले गॅजेट सगळे हेल्मेट सकट. आणि इकडे आपण आता ऑर्डर केलेलं आहे. आणि हे बघा, पिलियनला खरंच मांडला पाहिजे यार, असं पिलियन मिळणं नशिबानाचं काम असतं, कारण इतका वेळ बसणं बाईकवरती खायची गोष्ट नाही आहे मित्रांनो. मस्त आता पिझ्झा मागवूया. आणि रस्ता जो आम्हाला खराब मिळाला ना तो जवळजवळ इथे जालिंदर जालिंदर हायवे लागण्यापर्यंत रस्ता खराब होता. नंतर जो रस्ता टकाटक मिळाला ना, त्याच्यानंतर जो आपल्या बादशाने पिकअप पकडला, कधी सत्तर किलोमीटर झाले कळाले पण नाही. एक टोल निघून गेला, दुसरा टोल कधी आला कळाला नाही. तर असंच करूया, मस्त पिझ्झा खाऊया, बरीचशी कॉफी पिऊया आणि जितकं खेचता येईल तेवढं खेचूया, बरोबर ना?
तुम्हाला तर माहिती आहे आपण नॉनस्टॉप आरामात मारतो, पण आपल्यासोबत आता पिलियन आहे आणि ही तर काहीच नाही सिरीज. आपण ह्याच्यानंतर दिल्लीला जाणार आहोत. दिल्लीला सगळं प्रिपरेशन झालं आपलं, हिला एअरपोर्टमध्ये बसवलं, फ्लाईटमध्ये बसवलं, तर आपण फ्री. नंतर आपण काय करायचं, बादशाला मस्तपैकी क्लीन करायचं, दुसऱ्या दिवशीची तयारी करायची किंवा त्याच दिवशी, उद्याच्याच दिवशी, आणि सरळ मुंबई गाठायची, आणि तेही नॉनस्टॉप. आणि ती व्हिडिओ बघायला तर बिलकुल विसरू नका तुम्ही, कारण दिल्ली टू मुंबई ना बरेच रस्ते जातात मुंबईला जाणारे, त्यातला आपण कोणता तरी एक निवडणार आहोत आणि त्यानेच मुंबईला जाणार आहोत. तर नक्की बघा. आणि ही व्हिडिओ बघत असाल तर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका मित्रांनो, कारण तुम्ही ला-, तुमच्या लाईक आणि कमेंटमध्येच एनर्जी येते आणि अजून किती चांगले व्हिडिओ आपण बनवू शकू ना त्याचा आपण विचार करू नक्की मित्रांनो. चला, पिझ्झा आला की तुम्हाला पिझ्झा पण दाखवतो आणि कॉफी पण दाखवतो. मित्रांनो हे बघा आपलं हेल्मेट आणि हे त्याचं अँटीफॉग, पण आता हे काहीच कामाचं नाही राहणार आहे. का माहिती आहे? कारण इथे हे बघा, इथे आणि इथे दोन पिन लॉक असतात. तर हा जो आतला पिन लॉक आहे ना, हा बघा, हा जो आतला पिन लॉक आहे हा तुटलेला आहे, त्याच्यामुळे आता काहीच नाही करू शकत. आणि आता आपल्याला म्हणून रात्रीचं वायझर वरती करायला लागतं आहे ना, ते त्याचं ते कारण आहे. तर काय करू शकतो काहीच नाही कळत आहे. बघू मी आता तरी पण, अं, जिथून हेल्मेट घेतलेलं त्यांना फोन करून बघतो, त्यांनी उचलला माझा फोन तर प्रॉब्लेम काय सॉल्व्ह होऊ शकतो. प्रयत्न बघूया, ट्राय करूया. हे बघा मित्रांनो, आपला पिझ्झा पण आला आहे, त्याच्याबरोबर सॉसेस आणि, अं, मसाले पण दिलेले आहेत. तर, अं, खाऊया, कारण बऱ्याच दिवसानंतर काहीतरी चांगलं खाणार आहोत आपण. तर खाऊया आणि नंतर तुम्हाला नक्की भेटतो मी. आणि खरंच म्हणजे बघा ना, सकाळी साडेसहा ते आत्ता साडेसहा वाजून आता पावणे दहा वाजायला आले, तोपर्यंत आपण राईड करतो आणि याच्या पुढे पण आपण राईड कंटिन्यू करणार आहोत. तर किती वाजतात, काय वाजतात, सगळी अपडेट तुम्हाला मी देणार आहे. मित्रांनो कॉफी पण आपली रेडी झालेली आहे, मस्त कॉफी पिऊया आणि निघूया. डोळे आत्ताच झोप हे व्हायला लागले, बंद व्हायला लागलेत. चला कॉफी पिऊया.
मित्रांनो हे बघा आपली विंडशील्ड क्लीन केली मस्तपैकी. आता स्टार्ट करूया आपली राईड. लाईट्स भरपूर आहेत ना, तर त्याच्यामुळे तुम्हाला कळणार नाही ती.
चला, रात्रीचे दहा एकवीस, सत्तावीस डिग्री टेम्परेचर. आणि हॉटेलमध्ये आपल्याला इकडे हॉटेलच बोलतोय बरीच, आणि इथे बसलेलो आपण तर बरेच जण विचारपूस आपली करत होते. खरंच बरं वाटतं, होप्स अजून वाढतात आपले.
मित्रांनो, हे बघा, बारा वाजून आठ मिनटं झालेली आहेत आणि आपण आता हॉटेलमध्ये आहोत. हॉटेलचा रूम घेतला आपण जस्ट एक बारा वाजता. आणि रूम घेत घेण्याचं एकच कारण होतं, हे बघा, अर्चनाला आहे ना झोप येत होती. दोन वेळा तिला डुलकी लागली आणि ते थोडंसं मला रिस्की वाटलं. समोर बॅलन्स गेला ठीक आहे, पण साईडला बॅलन्स गेला तर डेंजरस होऊ शकतं दोघांसाठी. त्याच्यामुळे बोललो चला जाऊ देत, रूम घेऊया. थांबलो इथे एक साडेचारपर्यंत ह्या इथून आपण निघू, कारण सकाळी साडेसहाला आपण जर्नी स्टार्ट केलेली आणि ती साडेसहाला जी जर्नी स्टार्ट केलेली ती आपण बारा वाजेपर्यंत कंटिन्यू केली. याच्यामध्ये आपण फक्त तीन ब्रेक घेतले होते, एक चहाचा सकाळी, नंतर एक जेवणाचा आणि त्याच्यानंतर आणखीन एकदा चहाचा घेतलेला तो पण दहा मिनिटाचा, आणि नंतर आता शेवटी आता आपण घेतला सा नऊ साडेनऊ वाजता कॉफीचा, कारण कॉफीमुळे आपण इतका वेळ आणखीन चालवू शकलो आणि इतका चांगला आता पॅच मिळाला आपल्याला. त्याच्यामुळे आपण जवळजवळ जवळजवळ शंभर सव्वाशे किलोमीटर आपण कव्हर केले. म्हणजे आता फक्त आपले सहा सहा तासाचा रस्ता राहिलेला आहे आणि तीनशे सत्तर किलोमीटरचा काहीतरी आपला तीनशे पन्नास किलोमीटरचा काहीतरी आपला एरिया राहिलेला आहे, तो पण याच्यामध्ये आहे. जर बघाल तुम्ही, हां हे बघा, तीन तीनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास आपला राहिलेला आहे. टोटल सहा तासाची जर्नी आपली राहिलेली आहे. काही नाही, आपण सकाळी ती कव्हर करू. साडेचारला जर स्टार्ट केलं तर आपल्याला तीन तास तरी रस्ता रिकामी मिळेल. त्याच्यानंतर दिल्लीत एकदा शिरलो की तिकडे ट्रॅफिक मिळू शकतं. तर मित्रांनो, आपण आता थोडा स्नॅप घेऊया आणि तुम्हाला भेटूया सकाळी.
मॉर्निंग मित्रांनो, जो साडेचारला निघायचा प्लॅन होता तो वाढून साडेपाच व्हायला आले आणि जस्ट आपण निघालो होता, कारण स्वाभाविक आहे तीन तासात कोणाचीच झोप होणार नाही. आणि आता अजून आपली जर्नी राहिलेली आहे तीनशे छप्पन्न किलोमीटर. टाईम दाखवतोय सहा तासात पोचू आपण आणि साडे अकराला दिल्लीत टच असू. काय नाही, पोचून जाऊ. चला.
मित्रांनो कार बघा कसली भारी आहे ना, आणि हॉटेलच्या बाहेर बघा कशी सजावट केलेली आहे. स्कूटी पण ठेवली आहे इथे, चेतक आणि सरदारजी. आणि मित्रांनो मस्तपैकी आता फक्त दीडशे किलोमीटरचा पॅच आपला राहिलेला आहे आणि तो कसा निघून जाईल कळणार नाही. साडे दहाचा टायमिंग दाखवतोय तो आता दहा पंधरावरती आला, पण आता आपण पंधरा मिनिटाचा इकडे स्नॅप येतोय. आणि ही बघा कुल्लडवाली चहा, कुल्लडवाली चहा पिऊया, हा बिस्किट खाऊया आणि काय खायचं अजून?
हा बिस्किट.
हे पाठी बसणाऱ्यांचे हाल बेहाल असतात. हे बघा असे पाय गळ्यात येतात. तर मित्रांनो ही आपल्या बादशाची काय तारीफ करणं तर, पण बादशाची कंडिशन भरपूर खराब झालेली आहे बघा ना. मस्त आपण आता दिल्लीला गेलो ना की आज ह्याला प्रॉपर वॉश करूया, चेन क्लीन करूया, चेन ल्यूब करूया, एकदम परफेक्टली ठेवूया. अशी पण चेन क्लीनच आहे. हे बघ सगळे शॉक असतात की आप-, आपल्या बादशाची चेन एवढी क्लीन कशी काय असते, बघा ना चमकते. कारण आपण काय करतो ना, आपण आहे ना मेंटेन ठेवतो, इतक्या किलोमीटरमध्ये ल्यूब झालंच पाहिजे, इतक्या किलोमीटरमध्ये गाडी मेंटेन आपली राहिली पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण जर लक्ष दिलं तर आपली, आपला बादशाह टकाटक राहणारच आहे. हे बघा मी तुम्हाला टायमिंग पण दाखवतो. हे बघा सात वाजून सात वाजून पंचेचाळीस मिनिटं, दोन तास पंचेचाळीस मिनिटांचा वेळ अजून लागणार आहे आणि एकशे पंचावन्न किलोमीटरची आपली जर्नी बाकी आहे. तर आता आपण एक दहा मिनिटं फक्त ब्रेक घेऊया आणि साडे दहाचा टायमिंग झाला आता, कारण आपण बिस्किट वगैरे आणलं, त्याला चहाची ऑर्डर दिली आणि हॉटेल पण भारी आहे हे बघा. तर मित्रांनो फटाफट निघूया, चहा कुल्लडची चहा पिऊया आणि निघूया.
मित्रांनो, अंबाला शहरमध्ये आपण आलो आहे आणि अंबाला शहरमध्ये बघा का गेट बनवलेला आहे, हरियाणा. अंबाला में आपका स्वागत है. भारी. चंदीगड लेफ्टला होतं, लेफ्टवरून आपल्याला सिमला मनाली वगैरे करता आलं असतं. आता जर ते लँडस्लाईड झालं नसतं तर आपण सरळ चंदीगडला आलो असतो आणि दिल्लीला गेलो असतो, म्हणजे आपले किती किलोमीटर वाचले असते.
काय आता व्हायच्या गोष्टी होणारच. मित्रांनो, फायनली हरियाणामध्ये पोहोचलो आपण आणि हरियाणा आणि दिल्ली हे जवळजवळच आहे. सराय बचरा म्हणून जो फेमस हरियाणाचा जो जागा आहे तिकडे आपण नाईन्टी सिक्स किलोमीटर आपलं लोकेशन दिल्ली, म्हणजे दिल्लीच्या आतमध्ये. दिल्लीचा आता एक तीस किलोमीटरमध्ये दिल्ली बॉर्डर चालू होईल. श्री गुरु तेग बहादूर द्वार, पाणीपत. पाणीपतचं युद्ध झालेलं ते इथेच झालेलं. पण आज बघा ना कसं शहर बसलं इकडे पूर्ण. मित्रांनो, बस बघा, ट्रॅव्हलर आहे आणि कशी वाकलेली आहे पूर्ण. काय डेंजर कंडिशन आहे. एका बाजूला पूर्ण लोड गेलेला आहे तिथे. हो, ज्यांना प्रवास करायचा जीव धोक्यात घालून प्रवास करताय. मित्रांनो, दिल्ली में आपका स्वागत है. Welcome to Delhi. Finally दिल्लीमध्ये आपण एंटर करतोय आता. हरियाणा बॉर्डर संपली, आता दिल्लीमध्ये एंटर. कारण दिल्लीला कशा बऱ्याच स्टेटच्या बॉर्डर्स लागतात. युपीची लागते, दिल्लीची लागते, परत उत्तराखंडची लागते, एम पीची लागते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि हरियाणाला पण सेम तसंच आहे जसं महाराष्ट्राला आहे.